समाजातील जे सन्माननीय लोक आंबेडकरवादाचा खिळा पकडतील ते निश्चितच वाचतील आणि या मनुवादापासून सुरक्षित राहतील, असं त्यांचं म्हणणं थोडक्यात त्यांनी मांडलेलं आहे. यानंतर मी या ठिकाणी पाचारण करतो आहे माननीय डॉक्टर युवराजजी मानकर यवतमाळ यांचा विषय आहे आंबेडकरी साहित्याच्या आंदोलनात विदर्भाचे योगदान. तेव्हा आपल्यासमोर
आपण मार्गी लावलेला आहे. तसेच भारतीय संविधानाचे शिल्पकार तथागत सम्यक संबुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या वरवट बकाल या गावामध्ये तिसरे आंबेडकरी साहित्य संमेलन अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य व संस्कृती संवर्धन महामंडळाच्या सातपुडा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. या दोन दिवसीय चाललेल्या साहित्य संमेलनाच्या संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मित्र प्राध्यापक माधव सरकुंडे सर, साहित्य आंदोलनात विदर्भाचं योगदान, आंबेडकरी साहित्य आंदोलनामध्ये विदर्भाचं योगदान या विषयाची मांडणी करताना माझ्यापुढे काही प्रश्न निर्माण होतात की ही मांडणी आजच का करावी आणि तेही याच साहित्य संमेलनातून का करावी, हा एक महत्त्वाचा प्रश्न माझ्यापुढे निर्माण झालेला आहे. आणि या संदर्भाने मी जेव्हा चिंतन करायला लागलो त्यावेळेला माझ्या असं लक्षात यायला लागलं की सध्याचा जो कालखंड आहे, काळ आहे, हा कालखंड साहित्यानं जगू नये, साहित्याची गरज संपलेली आहे, माणसाने विचार करू नये, माणसाची मन संवेदनशील असता कामा नये हे सूचित करणारा आहे. आणि म्हणून अशा या विपर्यस्त स्थितीमध्ये आंबेडकरी साहित्य आंदोलनामध्ये विदर्भाच्या साहित्यिकांनी कुठलं योगदान दिलं, त्याच्या पाठीमागच्या प्रेरणा कोणत्या होत्या, आंबेडकरी साहित्याची निर्मिती का झाली, कशासाठी झाली, आंबेडकरी साहित्याच्या निर्मितीचा हेतू काय असतो, त्याचा उद्देश काय असतो, साहित्य समाजाला काय देतं, ही अशी अनंत प्रश्न या निमित्तानं खऱ्या अर्थाने चर्चेला गेली पाहिजे. परंतु सूत्रसंचालकांनी या ठिकाणी वेळेची मर्यादा या ठिकाणी घालून दिलेली आहे आणि त्यामुळं स्वाभाविकच या सबंध प्रश्नांच्या अनुषंगाने मला जरी मांडणी करता नाही आली वेळेअभावी, तरी काही मुद्दे मी या ठिकाणी निश्चितपणेच मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या वर्तमानाला बुद्ध, फुले, शाहू आणि आंबेडकर या तत्वांच्या विचारानं मनाने आणि मेंदूनं भारलेली माणसं त्या या काळाला नको आहे. या काळाला काय अभिप्रेत आहे? या काळाला हेगडेवार अभिप्रेत आहे, या काळाला गोळवलकर अभिप्रेत आहे. आणि म्हणून बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांना वजा केलं, यांचं उच्चाटन केलं की हेगडेवारांचं प्रभुत्व आणि गोळवलकरांचं प्रभुत्व या देशामध्ये प्रस्थापित करता येतं. आणि म्हणून हा प्रयत्न या वर्तमान काळामध्ये सुरू असलेला पाहायला आपल्याला मिळतो. आणि हे सर्व कोण करत आहे? हे सर्व आपल्याला आर एस एस आणि भाजपा यांच्या युतीतून हा सर्व प्रकार होतो आहे. स्वाभाविकच या सर्व घटना प्रसंगातून एकूणच वर्तमान काळ हा मोठ्या प्रमाणामध्ये बदलत चाललेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांधता वाढत चालली, शेतकऱ्यांचे अनंत प्रश्न निर्माण झाले. शैक्षणिक क्षेत्र हे खाजगी मालकांच्या स्वाधीन करण्यात येत आहे. नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे. असे कितीतरी प्रश्न आहेत. सार्वजनिक जे क्षेत्र आहे, ही सर्व सार्वजनिक क्षेत्र सरकारी मालकीच्या ताब्यामध्ये सोपवण्याचं काम या देशामध्ये सुरू झालेलं आहे. या सर्व प्रश्नांचा विचार केला असता स्वाभाविकच या प्रश्नांचा परिणाम या देशातील जनतेच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि एकूणच शैक्षणिक जीवनावरती होतो. आणि मग हे होत असताना साहित्यानं काय केलं गेलं पाहिजे, काय करावं, त्याचं कर्तव्य काय आहे, आंबेडकरी साहित्याची जबाबदारी काय आहे, आंबेडकरी साहित्याचं उत्तरदायित्व काय आहे, आंबेडकरी साहित्याची जीवनदृष्टी काय आहे, आंबेडकरी साहित्याची प्रेरणा काय आहे आणि आंबेडकरी साहित्य सध्याला काय करत आहे, ही सर्व प्रश्न या काळाने जन्माला घातलेली आहे. आणि म्हणून आंबेडकरी साहित्य आंदोलनामध्ये विदर्भांचं योगदान आपल्याला या पार्श्वभूमीवरती तपासत असताना विदर्भ या शब्दाचा सर मुळामध्ये अर्थच असा होतो, वी म्हणजे वीर आणि दर्भ या शब्दाचा अर्थ पूर्वीला तरफ असा होता, परंतु त्या तरफ या शब्दातील र गायब झाला आणि त्याच्यानंतर अपभ्रंशातून दर्फ दर्भ हा शब्द निर्माण झाला आणि विदर्भ या शब्दांची निर्मिती झाली. बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्य यांचा अन्योन्याश्रित अशा पद्धतीचा संबंध आहे. बाबासाहेब आंबेडकरच हा महानायक जन्माला आला नसता तर या देशामध्ये आंबेडकरी साहित्य आंदोलन जन्माला आलं नसतं. त्याचं कारण असं की बाबासाहेब आंबेडकरांनी जी खाच खळगे या देशामध्ये खाल्लेली आहेत, ते जगलेले आहेत, भोगलेले आहेत, त्यांचं शैक्षणिक जीवन, त्यांचं सामाजिक जीवन, त्यांचं राजकीय जीवन, त्यांची आर्थिक स्थिती, या सबंध परिस्थितीचा जर आपण विचार केला तर ती परिस्थिती अत्यंत भयावह अशा स्वरूपाची होती. आणि म्हणून या भयावह स्वरूपाच्या परिस्थितीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते जगले, भोगले, ही सर्व परिस्थिती त्यांनी आत्मसात केली. त्या परिस्थितीवर त्यांनी तोडगा काढला, त्या परिस्थितीच्या विरोधांमध्ये संघर्ष उभा केला आणि संघर्ष उभा करून त्यांनी आपली विद्वत्ता हासिल केली. ते उच्च विभाग उच्च उच्च विद्याविभूषित झालेत, मोठे झालेत. त्यांनी देखील शैक्षणिक चळवळीच्या संदर्भा संदर्भामध्ये या देशामध्ये त्यांनी शैक्षणिक तत्त्वज्ञान आणि चळवळ जन्माला घातली. त्यांनी सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाच्या संदर्भामध्ये देखील चळवळ त्यांनी जन्माला घातली आणि तत्त्वज्ञान जन्माला घातलं. त्यांनी आर्थिक विषमतेच्या संदर्भामध्ये देखील तत्त्वज्ञान आणि चळवळ जन्माला घातली. त्यांनी या देशामध्ये धम्मक्रांती केली आणि सबंध जगाला जगामध्ये एक प्रकारचा इतिहास त्यांनी घडवून आणला. ही धम्मक्रांती झाली नसती तर एकूणच आपण जात राहिलो असतो. जात ही चौकट असते आणि म्हणून चौकटीच्या अतीत माणसानं झालं पाहिजे हा बाबासाहेबांचा विचार होता. हा बाबासाहेबांचा विचार या सामाजिक, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक या चळवळीच्या परिणामातून अनेक लोक शिकायला लागली. एकोणीसशे साठच्या सुमाराला अनेक लोक शिकलीत, सवरलीत आणि शिकल्याच्या नंतर ते आपल्या मनामध्ये निर्माण झालेले जे काही अनंत प्रश्न असतील त्या प्रश्नांना आपल्या दोन बोटांच्या चिमटीमध्ये पकडून, पेन पकडून ते लिहायला लागले आणि लिहिता लिहिता बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं कार्य कर्तृत्व आपल्या लेखणीतून ते लिहितात. पहिला आविष्कार जो याचा झालेला आहे तो कवितेतून झाला, आंबेडकरी कवितेतून तो झालेला आहे. या संदर्भामध्ये अनेक तत्वचिंतकांनी सुरुवातीच्या कालखंडामध्ये साहित्याच्या संदर्भामध्ये चर्चा केल्या.
की याला काही लोकांनी दलित साहित्य म्हटलं. नंतरच्या कालखंडामध्ये विचारकांनी हे दलित म्हणजे बा जातीचं कडबुळं आहे आणि हे जातीचं कडबुळं असल्यामुळं दलित ही संज्ञा आपल्या साहित्याला आपण उपयोगी कामा नये आणि म्हणून दलित साहित्याऐवजी आपण त्याला अन्वर्थक अशा स्वरूपाचं आंबेडकरी साहित्य किंवा आंबेडकरवादी साहित्य किंवा फुले शाहू आंबेडकरी साहित्य या पद्धतीच्या संज्ञा देखील उपयोजलेल्या आपल्याला दिसतात. आणि म्हणून एकूणच या साहित्याचा असा जो काही प्रवास झालेला आहे हा प्रवास अत्यंत महत्त्वाचा अशा स्वरूपाचा प्रवास आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर ही या साहित्याची मातृभूमी आहे, ती आई देखील आहे, ती प्रेरणा देखील आहे आणि तेच त्या साहित्याचं ध्येय देखील आहे असं आपल्याला या ठिकाणी निर्विवादपणे म्हणता येईल. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी कुठला ध्येयवाद दिला? प्लेटो या संदर्भामध्ये एका ठिकाणी असं म्हणतात, प्लेटोनी असं म्हटलं असं म्हटलं होतं की साहित्यातून माणसाला ज्ञान मिळतं का? कारण ज्ञान हे दोन प्रकारातून माणसाला प्राप्त होत असतं. त्यापैकी एक म्हणजे जीवनानुभवातून माणसाला ज्ञान मिळत असतं आणि सर्व साहित्य कलाकृती ह्या जीवनानुभवावरती उभ्या असतात, जीवनानुभूतीवरती उभ्या असतात. आणि म्हणून साहित्यातून माणसाला ज्ञान मिळतं का? तर यावरती काही विवेचकांचं, समीक्षकांचं असं म्हणणं होतं की साहित्यातलं ज्ञान याच्या याला आपण प्रमाण मानता कामा नये, याला आपण प्रमाण मानता कामा नये. तर गणितातून ज्या पद्धतीनं ज्ञान प्राप्त होत असतं ते ज्ञान खऱ्या अर्थाने खरं ज्ञान असतं. आणि म्हणून एक अधिक एक बरोबर दोन हे जगातले सर्व लोक मान्य करतात, परंतु साहित्यातून आलेलं जे काही ज्ञान असतं या ज्ञानावरती अनेक लोक मात्र विश्वास ठेवत नाही, शंका उपस्थित करत असतात. आणि म्हणून प्लेटोनं या पद्धतीनं साहित्याच्या संदर्भामध्ये विवेचन केलं, अरिस्टॉटलने देखील साहित्याच्या संदर्भामध्ये विवेचन केलं. साहित्य म्हणजे असतं काय? साहित्य या शब्दामध्ये हित दडलेलं आहे, साहित्य या शब्दामध्ये हित दडलेलं आहे. साहित्य या शब्दामध्ये स अधिक हित बरोबर साहित्य. सहित कुणाच्या? सहित म्हणजे बरोबर, बरोबर योग्यतेचं, सन्मानाचं, सोबत नेण्याचं, सोबत नेणे हा या शब्दाचा अर्थाचा अंतर्भाव साहित्य या शब्दांमध्ये आहे. आणि म्हणून सहित म्हणजे सोबत नेणे, बरोबर नेणे. या देशातला जो माणूस होता की जो दलित होता, वंचित होता, पीडित होता, शोषित होता, या धर्मव्यवस्थेने त्याला शोषित केलेलं होतं, हा जो माणूस होता हा माणूस इतर समाजाच्या बरोबरीचा नव्हता. त्याला बरोबरीत आणण्याचं काम जर कोण करत असेल तर मला असं वाटतंय की आंबेडकरी साहित्य करतं. कारण परंपरावादी साहित्य हे काम करू शकत नाही. परंपरावादी साहित्य जे आहे हे परंपरावादी साहित्य रंजनाकडे झुकलेलं आहे, ते कपोलकल्पितांकडे झुकलेलं आहे, ते देवी देवतांकडे झुकलेलं आहे, ते देवाधर्मांकडे झुकलेलं आहे, ते चातुर्वर्ण व्यवस्थेची पोलखोल करत नाही, त्याचं धार्जिणं धार्जिण्याचं काम तो करतो. ती धारणा त्या साहित्याच्या पाठीमागे आहे. आंबेडकरी साहित्याच्या पाठीमागे चातुर्वर्ण व्यवस्थेला उडून टाकण्याची धमक एकोणीसशे सदुसष्ट नंतरच्या कालखंडामध्ये जन्माला आलेल्या आंबेडकरी कवितेतून ती निर्माण करण्यात आलेली आहे, हे आपल्याला निर्विवादपणे सांगता येईल. पहिला आविष्कार हा कवितेतून झाला आणि तोही देखील कुठे झाला तर अमरावती इथल्या, विदर्भाचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला अमरावती इथल्या बडनेऱ्यातील एका कवींचं नाव या ठिकाणी मी सांगतोय तुम्हाला, गंगाराम बापूजी हांडे यांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली बाबासाहेब आंबेडकरांवरती कविता लिहिली आणि त्या कवितेमध्ये तो कवी असा म्हणतो, सर संरक्षित विश्वपाळा भीमरायाला, बहिष्कृतांच्या नवचैतन्या भीम स्वरूपाला भीमरायाला संरक्षित विश्वपाळा, स्वागत करू याचे भीमराया आंबेडकरांचे. नवरत्नातील हिराच केवळ जणू तारांगणी चंद्र सुनिर्मळ, झोपेतून जागे करी सकला प्रिय दैवत जो बहिष्कृतांचे. बाबासाहेबांच्या अनुरोधानं एकोणीसशे अठ्ठावीस साली विदर्भातल्या एका गंगाराम बापूजी हांडे की जे बडनेऱ्यामध्ये राहतात त्यांनी हा कवितेतला पहिला आविष्कार यामध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतो. हे वैदर्भीय कवींचं, त्यांच्या संवेदनशीलतेचं हे योगदान आहे, ही सुरुवात आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जी धम्मक्रांती क्रांती नागपूरला केली त्याचा परिणाम आपल्याला बडनेऱ्यावरती झालेला दिसतो. आणि बडनेऱ्यावरच्या बडनेऱ्यामधील गंगाराम बापूजी हांडे या कवीनं आपलं संवेदनशील मन ठेवून त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तित्व आपल्या कवितेतून आणि त्यांचं कार्यकर्तृत्व आपल्या कवितेतून मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यानंतरच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक कवी आणि शाहीर देखील त्यांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानाने भारावून गेलेत आणि त्यांनी बाबासाहेब साहेबांवरती गीते लिहिलेली आहेत. घरी नको राहू मधू शाळेत जाई, घरी नको राहू मधू शाळेत जाई, किती सांगू तुला समजत नाही, मन मारून जिने जगू नका श्वानांचे, मानी गर्द गडी तुम्ही भीमरायांचे. ही दीनबंधू यांची कविता की जी बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तित्व, त्यांचं कार्य आणि कर्तृत्व या ठिकाणी विशद करणारी आहे बांधवांनो. आणि म्हणून असे अनेक शाहीर जन्माला आले. म्हणून बाबासाहेबांनी आपल्या एका भाषणामध्ये असं म्हटलं होतं की माझे चार पाच भाषणं जरी तुम्ही ऐकलेले असतील तरी शाहिरांचा एक गाणं तुमच्यावरती इतकं परिणाम करू शकेल की इतकं परिणाम करू शकेल की ती चार पाच भाषणाची देखील ती बरोबरी करू शकते. इतका शाहीरांचा सन्मान या ठिकाणी भीमरावजी उपस्थित आहेत, जे शाहीर आहेत ते प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. मला त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं की कलावंतांच्या संदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची असलेली ही दृष्टी कलावंतांना प्रोत्साहन देणारी आहे बांधवांना. आणि म्हणून शाहीरांवरती बाबासाहेबांनी एक प्रकारे प्रेम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये वामनदादा कर्डक असतील, अनेक शाहीर जन्माला आले. की वामनदादा कर्डकांनी म्हटलं की जर पाच लोक असते माझ्या भीमाचे, जर पाच लोक असते तर हे सर्व न्यारेचं टोकं असते, है ना. या संदर्भामध्ये आपल्याला विवेचन करता आलं असं पूर्ण करता येईल, परंतु ते इथं वेळ नाही आहे, त्याच्यामुळे या यावर आपण फार भाष्य करणार नाही. आंबेडकरी साहित्याची निर्मिती एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर खऱ्या अर्थाने विदर्भामध्ये सुरू झाली. पहिला आविष्कार कवितेतून बडनेऱ्यातून झालेला आपल्याला पाहायला मिळतो. साहित्याची व्याख्या, प्रेरणा, व्याप्ती, भूमिका वगैरे वगैरे या संदर्भात मांडणी सुरुवातीच्या कालखंडामध्ये अनेक दिग्गज लोकांनी, तत्ववेत्यांनी, समीक्षकांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि ही या साहित्य क्षेत्रातली सर्वात मोठी क्रांतिकारी क्रांतिकारी तो आविष्कार होता, ती एक प्रकारची क्रांती होती हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून साहित्य हे माणसाच्या जीवनाच्या उन्नयनाचं क्रांतिकारी हत्यार आहे. हे क्रांतिकारी हत्यार आहे. साहित्य माणसाला काय देत नाही? साहित्य माणसाला प्रबोधित करतं, साहित्य माणसाला खडबडून जागा करतं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीसमध्ये मूकनायक नावाचं पाक्षिक काढलं. त्यातून अनेक आपल्या बहिष्कृत लोकांना, अस्पृश्य लोकांना त्यांनी जागृत जागृत करण्याचं काम केलेलं आहे. बहिष्कृत भारत असेल, मूकनायक असेल, जनता असेल, प्रबुद्ध भारत असेल, या पद्धतीची पाक्षिकं त्यांनी आपल्याला काढलेली दिसतात. असो, याचाच अर्थ असा आहे की साहित्य हे क्रांतीचं काम करतं, ते क्रांतीचं हत्यार असतं. आणि हा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपण सर्व आंबेडकरी लोकांनी आत्मसात केलेला आपल्याला पाहायला मिळतो, तो स्वीकारलेला आपल्याला पाहायला मिळतो. मग आंबेडकरी साहित्याचा ध्येयवाद काय आहे? तर आंबेडकरी साहित्याचा ध्येयवाद बुद्धिवादी बनवणे, समाजाला बुद्धिवादी बनवणे, विज्ञानवादी बनवणे, त्याला इहवादी बनवणे, सोबतच स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूल्यांची साहित्यातून प्रस्थापना करणे आणि मानवी समाजाचं मन त्या दिशेनं त्याच्यामध्ये त्याची रुजवणूक करणे हे खऱ्या अर्थानं आंबेडकरीवादी साहित्याचं ध्येय आहे. आणि म्हणून हे आंदोलन मूल्यांचं आंदोलन आहे, ते मूल्यांतरोत्तरांचं आंदोलन आहे, ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे.
हे मूल्यांचं आंदोलन आहे आणि मूल्यांसाठीच हे आंदोलन चालू असणार आहे. आजचाही झगडा जो आहे किंवा जो संघर्ष आहे हा मूल्यांसाठीच आपला संघर्ष सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून परंपरावादी साहित्याला साहित्यासोबत आपलं कसंच जमत नाही, कारण त्यांची जीवनमूल्य वेगळी आहेत आणि आपली जीवनमूल्य वेगळी आहेत. साहित्यामध्ये कसं आहे हे तर दाखवलं जातं, पण साहित्यामध्ये कसं आहे याच्यापेक्षा कसं असायला हवं या संदर्भातली मांडणी आंबेडकरी कवितेतून झालेली आहे, स्वकथनातून झालेली आहे, कथनातून आपलं कथेतून झालेली आहे, कादंबरीतून झालेली आहे, नंतरच्या कालखंडामध्ये त्याचबरोबर नाटकातून झाली, रंगमंचावरून झालेली आहे, एकांकिका एकांकिकेमधून झालेली आहे, एकपात्री प्रयोगातून झालेली आहे. मी या सर्व कवी लोकांचा देखील या ठिकाणी धांडोळा घेऊ शकतो. त्या सर्व लोकांच्या नावांचा उल्लेख मला या ठिकाणी करता येईल, मला अभिमान वाटेल. त्यानंतर आंबेडकरी विचारांनी पेटलेल्या कवींनी कविता लिहिल्या, त्याच्यामध्ये डॉक्टर यशवंत मनोहर यांचं नाव आपल्याला आवर्जून घ्यावं लागेल की ज्या ठिकाणी आर एस एस आहे त्या ठिकाणी डॉक्टर यशवंत मनोहर नागपूरला राहतात आणि आपल्या लेखणीनं आर एस एसला देखील नमवण्याचं काम आपल्या साहित्यातून ते सातत्याने करत असतात. अशा पद्धतीची एक फौज साहित्यिकांची देखील यशवंत मनोहरांनी नागपुरामध्ये नव्हेच तर आता एकूणच विदर्भ आणि महाराष्ट्रामध्ये देखील त्यांनी निर्माण केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून आंबेडकरी साहित्य हे कुठल्याही देशाच्या भूमीच्या चौकटीमध्ये अडकणारं साहित्य नाही, हे वैश्विक साहित्य आहे, हे आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. यशवंत मनोहर असं म्हणतात की भाकरीची गरज आहे आम्हालाही, भाकरीच्या युद्धातही आहोत आम्ही आघाडीवर, तरीही या आमच्या भुकारे क्रांती म्हणता आमच्या लढाईला वेगळी रणांगणे मागतात. किती भुकांनी जळावे रे आम्हाला, आणि सगळ्याच भुकांच्या युद्धात लढत आहोत आम्ही, पण मनाच्या भुकेची आग केवळ आमच्याच आयुष्याला लागली आहे. रे क्रांती म्हणता, ही आग तू भडकवलीस, ही भूक तू चेतवलीस आणि युद्धात उतरवलेस आमच्या उपासा तापासांना, कपाटी मनांना. तूच या अग्नीचा शिल्पकार क्रांती म्हणता, तूच या अग्नीचा शिल्पकार क्रांती म्हणता. यशवंत मनोहरांची ही कविता बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्तृत्वाच्या संदर्भामध्ये आणि साहित्याला जी चेतना प्राप्त झालेली आहे, जी ऊर्जा प्राप्त झालेली आहे, जे इंधन प्राप्त झालेलं आहे ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या तत्त्वज्ञानामुळे झालेलं आहे. या संदर्भातली कृतज्ञता या कवितेतून डॉक्टर यशवंत मनोहर यांनी या ठिकाणी केलेली आपल्याला दिसते आहे. त्यानंतर वामन निंबाळकर असतील, वामन निंबाळकरांनी देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातलं या ठिकाणी गुणगान केलेलं आहे. जेथे अन्याय, अत्याचार, दास्य आणि विषमतेची पूजा होऊ लागते, अन्यायाला न्यायाची प्रतिष्ठा येते, काळोखाच्या साम्राज्यात घोबडांना महत्त्व प्राप्त होते, तेथे बाबासाहेब महापुरुष जन्माला येत असतो. हे बाबासाहेबांच्या संदर्भातलं वामन निंबाळकरांनी ती लिहिलेली कविता आहे. बाबासाहेब आंबेडकरांसारखा महापुरुष आपल्या कवितेतून, आपल्या कवितेतील भाषेतून ते अधोरेखित करतात, ते आविष्कृत करतात. त्यांचं कार्य आणि कर्तृत्व आपल्याला आविष्कृत करताना दिसतात. साधारणतः एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तरच्या कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकरांवरती ह्या सबंध गोष्टी चालत असलेल्या आपल्याला दिसतात, त्यांचं कार्य, कर्तृत्व वगैरे वगैरे. परंतु त्यानंतरच्या कालखंडात आंबेडकरवादाची मांडणी देखील पुढे आलेली आपल्याला दिसते. आंबेडकरी संकल्पनेच्या संदर्भातली देखील सैद्धांतिक मांडणी अनेक लेखकांनी, अनेक समीक्षकांनी आपल्याला केलेली पाहायला मिळते आहे. परंतु त्यानंतर सत्तर ते साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी या कालखंडातले अनंत प्रश्न या काळाने जन्माला घातले होते, ते कवितेतून, कथेतून, कादंबरीतून, वैचारिक साहित्यातून मोठ्या प्रमाणामध्ये प्रकट झालेले आहे. एकोणीसशे नव्वद नंतर जे दोन हजारच्या कालखंडामध्ये आणि आज तागायत, मग तो जागतिकीकरणाचा प्रश्न असेल, खाजगीकरणाचा प्रश्न असेल, शाळेचे प्रश्न असतील, असे अनंत प्रश्न या आंबेडकरी साहित्यानं अधोरेखित केलेले आहे, ते आविष्कृत केलेले आहे, ते साकार केलेले आहे, त्याला आकारित केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा अनंत कलाकृती विदर्भातल्या लोकांनी जन्माला घातलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला भाऊ पंचबाई आहेत, प्रमोद वाळके आहेत, प्रसेनजित ताकसांडे आहेत, आनंद गायकवाड आहेत, सागर जाधव आहेत, केतन पिंपळापुरे आहेत, अशी अनंत लोकांची मला या ठिकाणी उदाहरणासह नावं घेता येईल. सुदाम सोनुले सर आहेत, बळी खैरे आहेत, प्रशांत वंजारे सर आहेत, दीपक शेषराव धांदे साहेब आहेत, भीमराव गणवीर आहेत, असे अनेक लोक आहेत. बांधवांनो, या ठिकाणी रंगभूमी आहे की ज्यांचं आता आतापर्यंत आपण विलास तायडे सरांचा देखील एकपात्री प्रयोग आपण या ठिकाणी नुकता बघितलेला आहे. अमरावतीचे जे आपले विलास भाऊ आहेत त्यांचा सोबतच आमचे जे विलास भाऊ आहेत, मावस भाऊ विलास भाऊ, कशी तीव्र होईल याची याचं जाण आणि भान खरंच आपण संवेदनशील असलेल्या लोकांनी जपावं. जबाबदारी आपणच साहित्यिक म्हणून आपण सर्व लोक पार पाडणार आहोत, ती पार पाडावी या.